नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील शेतकरी आणि सभासदांचा आत्मविश्वास, त्याग आणि कष्टाचं प्रतीक असलेल्या दौलत शेतकरी साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेची बातमी जाहीर होताच परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. एनसीडीसी बँकेमार्फत या कारखान्याची लिलाव प्रक्रियेला गती मिळत असल्याची तालुक्यात कुणकुण लागताच शेतकरी, वाहतूकदार व दौलत अथर्ववर प्रेम करणाऱ्या संघटना व नागरिकांनी कारखाना कार्यस्थळावर उपस्थिती लावली. हजारो सभासद शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आज झालेल्या तातडीच्या सभेत एकमुखानं ठराव करण्यात आला. सन दोन हजार अकरा बारामध्ये जेव्हा केडीसीसी बँकेनं दौलत कारखाना ताब्यात घेण्याची कारवाई केली होती, तेव्हाही शेतकऱ्यांनी, सभासदांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला होता. त्या आंदोलनाला हिंसक वळख वळण लागलं होतं. त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आज पुन्हा होऊ नये, दौलतचा लिलाव होऊ देणार नाही, शेतकऱ्यांच्या रक्ताने उभारलेला हा कारखाना वाचवणारच, अशा भावना सीएल माझा न्यूजशी बोलताना उपस्थितांनी व्यक्त केल्या.
गेल्या चाळीस वर्षामध्ये शेतकऱ्यांची जी दैना झाली त्यामुळं शेतकरी पूर्णपणे रस्त्यावर आलेला होता. आणि ज्या वेळेला खोराडे साहेबांनी हा कारखाना घेतला त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर गेला, शेतकऱ्यांची बिलं व्यवस्थित मिळाली, कामगारांचे पगार व्यवस्थित झाले आणि आज जे तालुक्यामध्ये वैभव कारखान्याच्या संदर्भात निर्माण झालं आहे ते फक्त एकमेव खोराडे साहेबांच्यामुळं झालेलं आहे. आणि काल आणि परवा आणि आज पेपरला आम्ही वाचल्यामुळे आमच्या कानावर एक बातमी अशी आली की चंदगड तालुक्यातलं जे वैभव आहे शेतकऱ्यांचं आहे, जे सभासदांचं आहे, ज्याच्यासाठी ज्या लोकांनी अनेक उन्हाळे पावसाळे सोसलेले आहेत, अनेक राजकारणाच्या घडामोडी झालेल्या आहेत आणि आज शेतकऱ्यांच्या तोंडचा घास काढून घेऊन कोणतरी कुणाच्या तरी घशात घालण्याचा प्रयत्न करत आहेत, ती दौलत शेतकऱ्यांची राहिली पाहिजेत, सभासदांची राहिली पाहिजेत आणि सभासदांना त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी, त्या पार्टीला हद्दपार करण्यासाठी संपूर्ण तालुक्याच्या भागाभागातून आम्ही सभासद या नात्यानं, शेतकरी या नात्याने इथं जमलेलो आहोत. आणि तशी पार्टी कुठली आली तर त्या पार्टीला का आम्ही येऊ देणार नाही, कारखान्याचं खाजगीकरण होऊ देणार नाही. कारखाना शेतकऱ्यांचा राहायला पाहिजेत, सभासदांचा राहायला पाहिजे.
कारखाना बंद होता. कारखाना बंद झाल्यानंतर इथं कुणी ये येऊ शकलं नव्हतं, कारण का ह्या काय म्हणजे किचकट होतं, कर्जबाजारी कारखाना होता म्हटल्यानंतर कुणीही धाडस केलं नव्हतं. खोराटे साहेबांच्या माध्यमातून खोराटे साहेबांनी धाडस करून हा कारखाना चालवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, चालवत आहेत. आता तो सुस्थिती चालवत आहेत. आता कोणाचा कामगारांचा किंवा शेतकऱ्यांचा किंवा वाहतूकदारांचा कोणाचाही प्रश्न नाही. त्याच्यामुळं खोराटे साहेब आतापर्यंत चांगला चालवलेला आहे आणि इथून पुढेही चांगलं चालवतील आणि त्यांना आमचा पाठिंबा आहे.
दौलत स्थळावर पण येण्याचं कारण म्हणजे आमच्या थोडंसं का का कानावर आलं की दौलतच्या ह्याच्यासाठी आपण लिलावासाठी कुठली तरी पार्टी येणार आहे आणि ते ऐकून आम्ही इथं आलो, कारण आम्हाला दौलत आत्तापर्यंत जी बंद होती ती चालली आहे, ती चांगल्या पद्धतीने प- चाललेली आहे आणि जर कुठली पार्टी येत असेल तर त्याला आम्ही इथं थारा प- देणार नाही. आणि आता जी खोराटे साहेबांनी दौलत चालवली आहे ती चांगल्या प्रकारेच चालवली आहे आणि त्यांनीच ती चालवावी अशी सर्व सभासदांची आशा आहे आणि आम्ही खाजगीकरण त्याचं होऊ देणार पण नाही, ही सर्व सभासदांच्या तत्वतीनं आमची मागणी राहील.
कुणकुण लागली की कुठली तरी कंपनी का कारखाना बघायला येणार आहे. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी इथे जा क- आलेलो आहे, तरी आम्ही कुणालाही कारखाना घ- घ्यायला देणार नाही. आणि परत हे ख- खोराटे साहेबांनी चांगल्या रीतीने चालवलेलं आहे, तरी हा कारखाना खोराटे साहेबांनी सभासदांचाच राहील, शेतकऱ्यांचा राहील अशी ग्वाही ग्वाही दिलेली.
शेतकरी.
त्यामुळे कुठल्याही कंपनीला आम्ही कारखाना द्यायला देणार नाही सर्व शेतकरी.